राज्यातील महत्त्वाकांक्षी आणि बहुचर्चित शक्तिपीठ महामार्ग, ज्याला याच्या घोषणेपासूनच विविध ठिकाणाहून विरोध करण्यात आला आणि आता पुन्हा एकदा या प्रकल्पाच्या मार्गात मोठा बदल करण्यात आला असं म्हटलं जात आहे. आणि त्यानुसारच हा महामार्ग आता सोलापूर जिल्ह्यातून दुसऱ्याच जिल्ह्यामध्ये थेट प्रवेश करणार आहे अशी माहिती सुद्धा समोर आली आहे. आणि इतकंच नाही तर प्रत्यक्षात मार्ग बदलासंदर्भातील हालचालींना सुद्धा वेग आल्याचं म्हटलं जात आहे. चला तर मग याबद्दल सविस्तररित्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांना जोडणारा बहुचर्चित शक्तिपीठ महामार्ग पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आलाय. कोल्हापूर जिल्ह्यातून उठलेल्या तीव्र विरोधाच्या पार्श्वभूमीवर अखेर राज्य सरकारने या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाच्या आराखड्यामध्ये मोठे बदल करण्याचा निर्णय सुद्धा घेतलेला आहे. या बदलामुळे केवळ मार्गच नव्हे तर प्रकल्पाचा खर्च, लांबी, भूसंपादनाचा व्याप सुद्धा लक्षणीयरित्या वाढलेला असल्याचं म्हटलं जात आहे. त्यामुळे शक्तिपीठ महामार्गाची मूळ संकल्पना वर्धा जिल्ह्यातील पवनार येथून सुरू होऊन कोकणातील पत्रादेवीपर्यंत जाण्याची होती. सुमारे आठशे दोन किलोमीटर लांबीचा हा महामार्ग राज्यातील बारा जिल्ह्यातून जाणार होता. मात्र सांगली, कोल्हापूरसह काही जिल्ह्यातून या प्रकल्पाला तीव्र विरोध झाला. जमीन संपादन, पर्यावरण आणि स्थानिक शेतीवर होणाऱ्या परिणामांमुळे नागरिकांनी नाराजी व्यक्त केली होती आणि याच पार्श्वभूमीवर शासनाने महामार्गाच्या मार्गात बदल करण्याचा निर्णय घेतल्याचं मानलं जात आहे. दरम्यान आधीच्या आराखड्यानुसार शक्तिपीठ महामार्ग सोलापूर जिल्ह्यातून सांगलीकडे जाणार होता. मात्र आता हा महामार्ग सोलापूर जिल्ह्यातील गारवड परिसरातून सातारा जिल्ह्यातील कारखेल या गावाकडे वळवण्यात येणार असल्याचं समजत आहे आणि यामुळे सोलापूरऐवजी सातारा जिल्ह्याला या महामार्गाचा थेट लाभ सुद्धा आता मिळणार आहे. याशिवाय सुरुवातीला म्हटल्यानुसार शक्तिपीठ महामार्गाचा मूळ आराखडा जाहीर होताच कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर, कागल, हातकणंगले, भुदरगड, आजरा आणि चंदगड तालुक्यांमध्ये असंतोषाची लाट उसळली होती. सुपीक शेतजमीन मोठ्या प्रमाणावर संपादित होणार असल्याने शेतकऱ्यांनी रस्त्यावर उतरत तीव्र आंदोलन छेडलं होतं. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर हा विरोध अधिकच धारदार झाला होता. अखेर जनतेच्या दबावापुढे झुकत सरकारला महामार्गाच्या मार्गात मोठा बदल करण्याचा माघाराचा पवित्रा सुद्धा घ्यावा लागलाय. तर महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाने तयार केलेल्या सुधारित आराखड्यानुसार आता कागल आणि हातकणंगले तालुक्याचा मोठा भाग महामार्गातून वगळण्यात आलाय. त्याचबरोबर सिंधुदुर्ग, कोल्हापूर, धाराशिव आणि नांदेड जिल्ह्यातील मार्गातही बदल करण्यात आल्याचं म्हटलं जात आहे. विशेष म्हणजे या नव्या आराखड्यामध्ये सातारा जिल्ह्याचा समावेश करण्यात आला असून माण आणि खटाव हे तालुके आता शक्तिपीठ महामार्गाच्या नकाशावर आलेले आहेत. आणि आता नव्या मार्गानुसार हा महामार्ग यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, लातूर, बीड, धाराशिव, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग अशा एकूण तेरा जिल्ह्यातून जाणार आहे. तर नव्या प्रस्तावित मार्गानुसार शक्तिपीठ महामार्ग सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील सुमारे दहा आणि Khatav Taluka तील सहा अशा एकूण सोळा गावांच्या हद्दीतून जाणार आहे. या गावामधून महामार्ग गेल्यानंतर या भागातील दळणवळण अधिक सुलभ होईल, तसंच विकासाला चालना मिळेल अशी अपेक्षा सुद्धा व्यक्त केली जाते. या मार्ग बदलामुळे माण तालुक्यातील प्रसिद्ध शिखर शिंगणापूर आणि गोंदवले बुद्रुक ही दोन्ही महत्त्वाची तीर्थक्षेत्र सुद्धा शक्तिपीठ महामार्गाशी थेट जोडली जाणार आहेत.
त्यामुळे भाविकांसाठी प्रवास अधिकच सोपा होणार असून धार्मिक पर्यटनाला मोठी चालना मिळेल असा अंदाज आहे आणि या भागातील लहान मोठ्या व्यावसायिकांना सुद्धा याचा आर्थिक फायदा होण्याची शक्यता वर्तवली जाते. दरम्यान हा महामार्ग पडळ परिसरानंतर मायणीच्या पुढे सांगली जिल्ह्यात प्रवेश करणार आहे आणि सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यात हा मार्ग जाणार असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे सातारा आणि सांगली जिल्ह्यामधील दळणवळण अधिकच वेगवान होईल, तसंच दोन्ही जिल्ह्यातील व्यापार आणि पर्यटनाला चालना मिळू शकते. मात्र स्थानिक पातळीवर शेतकरी आणि नागरिकांची भूमिका नेमकी काय राहते याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. पण आता शेतकऱ्यांच्या विरोधामुळे जरी हा मार्ग बदलला असला तरी आता याचा खर्च, प्रकल्पाची लांबी यातही मोठा बदल झालाय आणि त्यावर सुद्धा आपण एक नजर टाकूया. आधी आठशे दोन किलोमीटर लांबीचा असलेला शक्तिपीठ महामार्ग आता सुमारे आठशे छप्पन्न किलोमीटर लांबीचा होणार आहे. खर्चाच्या बाबतीत बोलायचं झालं तर आधी शहाऐंशी हजार कोटी रुपये असलेला खर्च आता तब्बल थेट एक लाख एक हजार कोटी रुपयांपर्यंत पोहोचलेला आहे. म्हणजे सुमारे पंधरा हजार कोटी रुपयांची अतिरिक्त आर्थिक तरतूद सुद्धा यासाठी करावी लागणार आहे. आणि या बदलामुळे महामार्ग आता सुमारे तीनशे पंच्याण्णव गावामधून जाणार असून जवळपास आठ हजार पाचशे हेक्टर जमीन संपादित यासाठी करावी लागणार आहे. भूसंपादनाचा संपूर्ण खर्च राज्य सरकार उचलणार असून त्यासाठी मोठ्या प्रमाणावर कर्ज उभारणी करण्याची तयारी सुद्धा सुरू असल्याची माहिती आहे. आणि शक्तिपीठ महामार्ग हा प्रवेश नियंत्रित शीघ्र संचार महामार्ग असणारे समृद्धी महामार्ग आणि मुंबई पुणे द्रुतगती मार्गाच्या धर्तीवर हा प्रकल्प उभारण्यात येणार असल्याचा दावा सरकारकडून करण्यात येतोय. यामुळे पूर्व महाराष्ट्र ते कोकण असा प्रवास जलद, सुरक्षित आणि सोयीस्कर होईल. एम एस आर डी सीने तयार केलेला सुधारित प्रस्ताव सध्या राज्य सरकारच्या मंजुरीसाठी पाठवण्यात आला असून सार्वजनिक बांधकाम विभागाकडून त्याची तपासणी सुरू आहे. अंतिम मंजुरीनंतर भूसंपादन आणि प्रत्यक्ष कामाला वेग येण्याची शक्यता आहे. मात्र वाढलेला खर्च, कर्जाचा बोजा याशिवाय जमिनी जाणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये अद्यापही अस्वस्थता असून पुढील काळामध्ये पुन्हा एकदा विरोधाची शक्यता सुद्धा नाकारता येत नाहीये. त्यामुळे येत्या काळातही हा मार्ग राजकीय आणि सामाजिक चर्चेचा विषय ठरणार का असा प्रश्न सुद्धा उपस्थित होतोय. पण तुम्हाला काय वाटतं, शेतकरी यासाठी सहमत आहेत का? हा महामार्ग नागरिकांना महत्त्वाचा वाटतो का? कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सुद्धा कट टू कटला सबस्क्राईब करा.